हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. आवाज तर तुमच्या ओळखीचाच असेल. मी संतोष गणेश. आजच्या आपल्या भयकथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांचे इथे आल्याबद्दल आणि आतापर्यंत दिलेल्या साथीबद्दल मी मनापासून आभार मानतो. खोली नंबर 308, लेखक नारायण धारप, आवाज संतोष गणेश, भाग 3. जिना चढून वर गेलात की उजव्या हाताकडची शेवटची खोली. किल्ली त्याच्या हातात देत जोग म्हणाले, आणि पाळंदे सांभाळून राहा, सांगितलेलं ध्यानात राहू द्या. किल्ली त्यांच्या हातातून घेतल्यावर तोच हात आपल्या दोन्ही हातात धरत गंगाधर म्हणाला, जोग, मला समजतं तुमचा हेतू चांगला आहे. माझ्याबद्दल तुम्ही जी आस्था दाखवली त्याबद्दल आभार. बॅग उचलून गंगाधर ऑफिस बाहेर पडला. नंदनलॉजची इमारत दुसऱ्या महायुद्धानंतर बांधलेली होती. वर जाणारा जिना 17 पायऱ्यांचा होता. लाकडी पायऱ्यांवर जाड लाल सतरंजी ताणून बसवली होती. उजव्या हाताला भिंत होती, फिकट हिरवा रंग. डाव्या हाताला कठडा होता. वर खूप जाड असा स्पर्शाला रेशमी मुलायम लागणारा गर्द तपकिरी रंगाचा सागाचा बीम होता. खाली कातीव काम केलेलं नक्षीदार खांब होते. तळच्या आणि वरच्या खांबावर गोलाकार दुधाळ काचेच्या शेडमध्ये दिवे लागलेले होते. पायऱ्या चढून गंगाधर वर आला. डावी उजवीकडे दोन्हीकडे बोळ पसरत गेला होता. खाली ती जाड लाल सतरंजी होती. वरच्या छताला 10-10 फुटावर त्याच त्या दुधाळ काचेच्या गोल शेडमधले दिवे लागलेले होते. गंगाधर उजवीकडे वळला. खोली नंबर 306, मग 307 आणि मग 308. जाता जाता दोन्ही खोल्यांच्या दारांवर त्याची नजर गेली. जाड जाड सागवानी दरवाजे, 6 फुटांहूनही जास्त उंच. दारावर 8-8 कोरीव पॅनल. जुना जमाना. इथे पार्टिकल बोर्डचे सलग दरवाजे नाहीत. जाड जाड पितळी कडी कोंड्यांची दारं आणि कोंड्यांतून जुन्या पद्धतीची पितळी गोलाकार कुलप. 308 शेवटची खोली. जोगांनी काय काय सांगितलं होतं? दाराकडे पाहता पाहता आठवण्यासाठी त्याने क्षणभर डोळे मिटले आणि उघडले. समोरचा दरवाजा डावीकडे कल्ला होता. भिंतीवर लावलेले चित्र कलावत तसा. आता काय करायचं? त्या जोगांना बोलावून आणायचं का वरवर भक्कम वाटणारं बांधकाम असं हलक्या प्रतीचं होतं? पुन्हा त्यांची नजर समोरच्या दाराकडे गेली. आता दरवाजा उजवीकडे कल्ला होता. एकदा तो मुंबईहून पश्चिम किनाऱ्याने बोटीने खाली मालवणकडे गेला होता. बोट हलायला लागली तेव्हा केबिनचं दार, टेबल, खिडकी असे डावीकडे उजवीकडे कलत होते. त्यावेळी आली होती तशीच आताही कानात कलकलल्याची, पोटात गलबलल्याची जाणीव त्याला होत होती. हा काय त्या 308 नंबरच्या खोलीचा प्रभाव होता? अजून त्याने कुलपाला किल्लीही लावली नव्हती तरीही त्या जोगांनी सांगितलेल्या काही काही गोष्टींचा त्याच्या मनावर एवढा परिणाम होईल.
जराशा रागानेच त्याने हातातल्या किल्लीने दाराचं कुलूप काढलं. कोयंडा सरकावून कुलूप पुन्हा लावून ठेवलं. किल्ली मॅनिलाच्या खिशात टाकली आणि समोरचं दार ढकललं. दार अगदी अलगद उघडलं. व्हरांड्याच्या मानाने आत प्रकाश एकदम कमी होता, पण दारातच काही क्षण उभं राहताच डोळे जरासे काम करायला लागले. एक पाऊल आत टाकून आपल्या मागे त्याने दार लोटून बंद केलं. दाराच्या आत उजव्या हातालाच भिंतीवर बटनांचं पॅनल होतं. पॅनलवरची तीनही बटणं त्याने दाबली. एका बटनाने छतातला दिवा लागला, दुसऱ्याने वरचा पंखा सुरू झाला, तिसऱ्याने आत स्टँडवरचा एक दिवा लागला. गंगाधरची नजर सर्व खोलीवरून फिरत होती. खोली मोठी होती, 12 बाय 20ची तरी सहज असेल. साधारण 10 फुटांवर एक 8 फुटी घडीचं पार्टिशन होतं. त्याने खोलीचे दोन भाग झाले होते. उजव्या बाजूला आत जाण्यासाठी 2.5-3 फुटांची मोकळी जागा होती. खोलीच्या बाहेरच्या भागात 3 सोफा चेअर्स होत्या, 2 साध्या खुर्च्या होत्या, एक टिपॉय होता. भिंतीला ब्रॅकेट होतं, त्यावर फोन होता. पार्टिशनच्या कडेपाशी जाऊन त्याने आत एक नजर टाकली. 6 बाय 6चा एक मोठा बेड, ताठ लाल चादरीखाली उशांचे 2 उंचवटे दिसत होते. एक अलमारी होती, टॉयलेटचं दार होतं, कोपऱ्यात टेबल होतं, टेबलापाशी स्टँडचा दिवा होता. तर मग ही खोली 308 तर. स्वतःला अगदी निर्भय समजणारा तो, आपली छाती धडधडत होती. आपणही आपला श्वास अगदी रोखून धरला होता. त्याच्या ध्यानात आलं ते जोग आणि त्यांच्या हकीकती. भिंतींना फिकट क्रीम शेडचा रंग होता आणि तीनही भिंतीवर साधारण 12 बाय 20ची 3 चित्र होती. रिप्रोडक्शनच अर्थात. एक ते प्रसिद्ध लेडी विथ ए लॅम्प, दुसरं बहुधा पंडितांचं, वारकऱ्यांच्या दिंडीचं आणि तिसरं एक फळांचं स्टील लाईफ, केळी, संत्री आणि सफरचंद. लॉजमधला नैमित्तिक टुरिस्ट कलेतला जाणकार थोडाच असतो. पार्टिशनच्या कडेने तो आतल्या भागात गेला. ताणून बसवलेल्या चादरीखाली उशांचे 2 लंब चौकोनी फुगवटे होते. त्याचा जरासा गोंधळ झाला. मगाशी त्याने आत एक नजर टाकली होती तेव्हा उशा याच बाजूला होत्या की खिडकीच्या बाजूला होत्या? तशी अगदी क्षुल्लक बाब, पण आत कुठेतरी सल होताच. समोरच खाली अंगणात उघडणारी खिडकी होती, ज्या खिडकीतून त्या गवंडी नावाच्या माणसाने 30-35 फूट खोलीवरच्या फरशीवर उडी मारून आत्महत्या केली होती. पण आता खिडकीला भक्कम गज होते. इच्छा असली तरीही ते आता शक्य नव्हतं. त्याने टॉयलेटचं दार उघडून आत एक नजर टाकली. हे काही पंचतारांकित हॉटेल नव्हतं. मोठा बाथटब वगैरे काही नाही. एक बेसिन, शेजारी स्नानाची जागा, भिंतीत गार गरम पाण्याचे नळ, वर शॉवर. पण याच बेसिनमध्ये त्या संपतने मनगटांच्या शिरा कापल्या होत्या.
गंगाधरने नंदन लॉज संबंधात सर्व काही वाचलं होतं. तो टॉयलेटपासून मागे सरला. शेजारी मोठी अलमारी होती. दोन्ही दारं उघडली तेव्हा वरच्या गजांना लोंबकळणारे हँगर तेवढे दिसले, बाकी काही नाही. पण याच अलमारीत तो राज्याध्यक्ष कोपऱ्यात अंग चोरून बसला होता. थोडक्यात या खोलीतल्या प्रत्येक इंचाला शोकांतिकेचा दाहक आणि हिंस्त्र स्पर्श झाला होता. तरी त्याला या मोजक्याच घटनांची माहिती होती. आणखीही काही काही असतील. तो बाहेरच्या बाजूस आला. जेमतेम 8 वाजले होते. जेवणाचा प्रश्नच नव्हता. आजच्या रात्रीच्या जेवणाला काढ द्यायचं त्याने आधीच ठरवलं होतं. मनात त्याने जे लेखन योजलं होतं त्याच्या सुरुवातीच्या काही नोंदी करून ठेवायला ही वेळ योग्य होती. त्याने बॅग उघडली, आतून डायरी आणि पेन काढलं. एक वार आतल्या खिडकीजवळच्या टेबलापाशी बसण्यासाठी तो वळला सुद्धा, पण एकाएकी त्या खिडकीपाशी बसण्याची कल्पना त्याला अगदी अप्रिय वाटायला लागली. तो काही खिडकीतून खाली उडी मारणार नव्हता. तरीही बाहेरच्या भागात प्रकाश जरा कमी होता. तरीही तो तिथल्याच एका सोफा चेअरवर बसला. मांडीवर डायरी ठेवून विचार करण्यासाठी त्याने नजर समोर केली. ती नेमकी त्या दिंडीच्या चित्रावर गेली. सुरुवातीस त्याने ते चित्र कॅलेंडरवर पाहिलं होतं. मग आर्ट गॅलरीत सर्व चित्रांचं प्रदर्शन भरलं होतं तेव्हा त्याला चित्र मूळ स्वरूपात पाहण्याची संधी मिळाली होती. प्रत्येक खेपेसच चित्राने तो विलक्षण प्रभावित झाला होता. आताही हातातली डायरी खाली ठेवून तो उठून चित्रापाशी येऊन उभा राहिला. पण हे काय? वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे ते भजनात तल्लीन झाल्याचे, नामस्मरणात दंग झाल्याचे समाधानाचे भाव कोठे गेले? ही तर मद्याच्या नाहीतर अफूगांजाच्या धुंदीत बेभान झालेली माणसं होती. डोळे तारबटलेली होते, तोंड वाचलेली होती आणि अशांच्या तोंडातून काय ज्ञानबा तुकारामचा गजर येणार होता? मुळीच नाही. धक्का बसून तो एक पाऊल मागे सरला. मग डावीकडच्या भिंतीवरील चित्राचं काय? हातात दीप घेतलेली ती शालीन स्त्री. जरा बिचकतच तो डावीकडे वळला. हातात ज्योत न दिसणारा दीप होता. डोक्यावरून पदर होता, पण पदराखाली तो शालीन चेहरा नव्हता. केवळ कवटी होती आणि डोळ्यांच्या खोबणीत अगदी अगदी मागे लाल लाल ठिणग्या होत्या. अर्थात आता उजव्या भिंतीवरच्या तिसऱ्या चित्राकडे पाहणं आवश्यकच होतं, पण ती फ्रेम रिकामी होती. फळाचं ते स्टील गायब झालं होतं. हा प्रकार तरी काय होता? मेंदूत झिंझिण्या आल्यासारख्या वाटत होत्या. खुर्चीवर बसण्यासाठी तो माघारी वळला आणि त्याच पावलावर थिजून उभा राहिला. खुर्चीजवळच्या टिपवर ती फळांची डिश होती. केळी, संत्री, सफरचंद. पण ती फळं अजिबात निरोगी वाटत नव्हती. त्यावर काळे डाग होते, बुरशी होती. वाटत होतं कोणत्याही क्षणी सालं उकलतील आणि पांढऱ्या अळ्या वळवळत बाहेर येतील.
डोळे हातांनी झाकून दात गच्च चावून तो उभा राहिला. हे शक्य नाही, हे मला भास होत आहे. मी मनावर ताबा मिळवला पाहिजे. तो स्वतःला बजावत होता. हे थांबलंच पाहिजे, हे थांबलंच पाहिजे. हात खाली घेऊन त्याने सावकाश सावकाश डोळे उघडले. टिपवर काहीही नव्हतं. त्याची नजर भिंतीवरच्या चित्रांवर गेली. कोणतंही चित्र कललेलं नव्हतं. कोणत्याही चित्रात काहीही विकृती नव्हती. त्याने आवळून धरलेला श्वास हलके हलके बाहेर सोडला. मनगटावरच्या घड्याळाकडे त्याची नजर गेली. 8:15. फक्त पाव तास. तो खोलीत आल्याला फक्त 15 मिनिटं झाली होती. वादळवारा पडावा आणि क्षणभर शांतता व्हावी तसा हा क्षण होता. ती विकृतीची आणि विकृत जाणीवेची लाट एवढ्यातच त्याच्यावरून गेली होती. जीव कासावीस करून गेली होती. उद्या सकाळच्या 8 वाजेपर्यंत तरी त्याला इथे राहावंच लागणार होतं. अजून 12 तास. या अशा चमत्कारिक खोलीत थांबणं शहाणपणाचं होईल का? समजा तो जर आता खाली गेला, जोगांकडे किल्ली द्यायला गेला तर ते मनातल्या मनात खासच विचार करतील. मोठी शूरपणाची बढाई मारत गेला, आला की नाही परत पायात शेपूट घालून. केवळ त्या कल्पनेनेही गंगाधरला आपल्या कानांची पाळी गरम झाल्यासारखी वाटली. नाही, सध्या तरी तो विचार अजिबात नको. अगदी प्राणावरच बेतलं तर मग पाहू. त्याने हा विचार केला नाही की कधी कधी कृतीला वेळच मिळत नाही किंवा सुटकेचे मार्गच बंद झालेले असतात. उजव्या हातात अजून पेन होतं, पण डायरीत काही नोंदी करण्याची कल्पना पार कुठल्या कुठे गडप झाली होती. त्याचं मन अजिबात ताळ्यावर नव्हतं. आणि मग असंही वाटलं, सर्व घटना एखाद्या पोलादी लेखणीने कोरल्यासारख्या मेंदूत ठसत आहेत. त्या कधी विसरणंच शक्य नाही. त्यांच्या नोंदी करण्याची आवश्यकताच नाही. त्याने पेन आणि डायरी बॅगेत टाकली. वेळ घालवण्यासाठी म्हणून एक दोन हलकी फुलकी पुस्तकं त्याने बरोबर आणली होती, पण आता अर्थात काही वाचनही शक्य नव्हतं. त्याने बॅग बंद केली. खोलीत टीव्ही असता तर वेळ घालवण्याची सोय झाली असती. कदाचित इतर खोल्यांतून टीव्ही असतीलही, पण 20हून अधिक वर्षे बंद असलेली ही खोली, इथे टीव्ही कसा असेल? किंवा टीव्ही या खोलीत कामही करीत नसेल. ते जोग म्हणाले नव्हते का की इथे सेल फोन नीट काम देत नाहीत म्हणून. गंगाधर खुर्चीवरून उठला. तीनही भिंतीवरच्या चित्रांवर एक नजर टाकून सर्व चित्र आपापल्या जागी व्यवस्थित होती. चित्रांच्या दृश्यात काही वेडवाकडा बदल नव्हता हे पाहून खोलीच्या आतल्या भागात गेला. समोरच्या खिडकीतून हलकीशी वाऱ्याची झुळूक आली, पण त्याने तर खिडकी उघडलीच नव्हती.
मग वारा कसा येईल? तो सावकाश सावकाश टेबलापाशी गेला. हो, समोरची खिडकी उघडी होती. खिडकीतून खाली पाहण्यासाठी त्याने पुढे वाकून हातांनी गज धरले किंवा धरण्याचा प्रयत्न केला. तोल जाऊन तो खिडकीतून खालीच पडायचा, कारण समोर गज नव्हतेच. धडपडत कसा तरी तो मागे सरला. खिडकी बंद होती. भक्कम गज आपापल्या जागी ठाम उभे होते. थरथरत्या शरीराने तो दोन पावलं मागे सरला. पाहता पाहता त्याच्या चेहऱ्यावर, मानेवर घाम डवरून आला होता. तोंडावर पाण्याचा हबका मारायला हवा, त्याने विचार केला. टॉयलेटचं दार उघडलं. आत अंधारच होता. दिव्याचं बटन बाहेरच्या भिंतीवर होतं. बटन दाबताच आत लख्ख प्रकाश झाला. तो आत गेला आणि पावलावरच थांबला. नजर बेसिनवर खेळली होती. बेसिन गडद लाल रंगाच्या पाण्याने भरली होती. पाणी गोल गोल फिरत होतं. तो संपत. गंगाधरला एकदम आठवलं. त्याने ब्लेडने दोन्ही मनगटाच्या शिरा कापल्या होत्या आणि रक्ताळलेले हात बेसिनवर धरले होते. गंगाधर मागे सरत असतानाच बेसिन साफ झाली होती. एवढ्यातल्या एवढ्यात हा तिसरा दणका होता. त्याची जणू काही अग्निपरीक्षा आज घेतली जात होती. त्याचा धीर कोठवर टिकणार होता? पुढच्या क्षणी त्याला समजलं. अलमारीच्या दारावर टकटक आवाज आला. आतून आला. तो राज्याध्यक्ष का कोणतरी पागल होऊन आत लपून बसला होता. आता अधिक थांबू नको, गंगाधर मनाशी म्हणाला. बाहेर आला. टिपळवरची सुटकेस उचलून दाराच्या दिशेने झपाझप चालत आला. कडी बोल्ट सरकावला सुद्धा आणि दारापासून एकदम मागे सरला. दार अर्धपारदर्शक झालं होतं. आणि बाहेर, आणि बाहेर, त्याच्यात जायचं, त्याच्यात, छे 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 छे, अजिबात नाही, कधीही नाही. त्याने सुटकेस खाली ठेवली. ब्रॅकेटवरचा फोन उचलून कानाला लावला. त्याची रिंग खालच्या मॅनेजरच्या काउंटरवर वाजायला हवी होती. रिंगचा आवाज तर आलाच नाही. उलट फोनमधून एक भसाडा आवाज येत होता. शब्द कोणाला उद्देशून होते कळायला काही मार्ग नव्हता. 15 झाले, 15, ऐकलंच ना, 15 झाले, आता 16वा. गंगाधरने फोन हुकवर टेकवला. 5 सेकंदाने उचलून पुन्हा कानाला लावला. तोच तो भसाडा राकट आवाज. देईन की, ते सुद्धा देईन, पण आधी माझं काम व्हायला हवं. काय आधी? त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून गंगाधर फोनमध्ये ओरडला, मॅनेजर, काउंटर, मी 308 मध्ये आहे. मॅनेजर, मला मदत हवी आहे. फोनवर कोणतरी खर्जातल्या आवाजात हसत होतं. अगदी खदखदून हसत होतं.
गंगाधरने फोन खाली ठेवला हताश हाताने. 308 नंबरच्या खोलीत आपण यायलाच नको होतं. जोगांच्या शब्दाची सत्यता त्याला आता पटत होती, पण आता त्याचा काय उपयोग होता? त्याची घमेंड आणि त्याचा अभिमान शेवटी काय झालं होतं? तो या काळ संकटात सापडला होता. आता सुटका नव्हती. 20 वर्ष ही खोली रिकामी होती. 20 वर्षात या खोलीला काहीही भक्ष्य मिळालं नव्हतं. भक्ष्यासाठी ती अगदी वखवकलेली असणार. आता आयता हातात आलेला घास तो थोडा सोडणार होती. भाग 3 समाप्त. खोली नंबर 308. लेखक नारायण धारप. आवाज संतोष गणेश, म्हणजे मी स्वतःच. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.